जय शिवराय मित्रांनो, या नवीन व्हिडिओत मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. शंभू आमचा मला म्हणत होता की काका, हिंदुस्थानातील पहिली सर्जिकल स्ट्राईक कोणी केली? तर शंभूला म्हटलं एक काम कर, चल तुला मी आता हिंदुस्थानातील पहिली सर्जिकल स्ट्राईक कोणी केली ते दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी तुम्हाला सर्व सांगतो.
जय शिवराय मित्रांनो, आपण आता आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदुस्थानात पहिली सर्जिकल स्ट्राईक केली ते अर्थातच lal mahal येथे आपण आलेलो आहे आलेलो आहे. लाल महालची तर संपूर्ण माहिती तुम्हाला माहितीच आहे. शाहिस्ते खान एक लाखाची फौज घेऊन या लाल महालात आला होता. तो या महालाच्या आजूबाजूच्या जनतेला, प्रजेला प्रचंड त्रास देत होता. दोन वर्ष शाहिस्ते खान या लाल महालात राहिला होता. शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला धडा द्यायचं शिकवलं आणि चारशे माळे घेऊन या लाल महालात शिवाजी महाराजांनी प्रवेश केला. शाहिस्ते खानाची तीन बोटे कापली. आज बोटे कापलीत, उद्या गर्दन कापेल ह्या भीतीने शाहिस्ते खान पुणे आणि लाल महल सोडून पळून गेला. ही सर्व माहिती आपल्याला ज्ञात आहे. शिवरायांसाठी बांधलेला हा लाल महल आता अस्तित्वात नाही. हे जे पुणे महानगरपालिकेने या लाल महलची प्रतिकृती येथे उभारलेली आहे. शिवकालीन लाल महल आता आपल्याला पाहायला मिळत नाही.
लाल महल ही वास्तू पुण्याच्या मध्यभागी अतिशय दिमाखात उभी आहे. शनिवारवाड्यापासून आणि कसबा गणपतीपासून ही काही मिनिटाच्या अंतरावर आहे. शहाजीराजांनी सोळाशे तीस साली मासाहेब जिजाऊ आणि बाल शिवबाराज यांच्यासाठी पुण्यात हा लाल महल बांधण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण हे याच लाल महालात गेले. मासाहेब जिजाऊ बाल शिवबाराजांना घेऊन पुण्यात राहायला आल्या होत्या. त्यावेळेस पुणे हे उद्ध्वस्त, बकाल आणि कंगाल झाले होते. राया रावणाने पुण्यावरून गाढवाचा नांगर फिरवला होता. तेथेच एक तुटकी वाहन आणि एक फुटकी कवडी रवली होती आणि सांगितले होते, येथे जो कोणी वस्ती करेल त्याचा वंश वाढणार नाही. येथे वस्ती करणे म्हणजे अशुभ. या भीतीने लोक पुणे सोडून निघून गेले. लोकांच्या मनातील भीती आणि अंधश्रद्धा नष्ट करण्यासाठी मासाहेबांनी पुण्यात शिवरायांच्या हातून सोन्याचा नांगर फिरवला होता आणि मगच रयत पुण्यात येऊन राहू लागली. पुणे शहर वसवण्यात मासाहेब जिजाऊंचे सर्वात मोठे योगदान आहे. लाल महालात आल्यानंतर जिजाऊंच्या स्मारकापुढे नतमस्तक होऊन आपण खरोखरच छत्रपतींच्या लाल महालात आलो की काय असा भास होतो. आणि याच लाल महालात शिवाजीराजे आणि सई राणी साहेबांचा विवाह झाला होता.
लाल महल येथील सर्जिकल स्ट्राईक झाल्यानंतर शिवाजी महाराज मावळ्यांसह सुखरूप राजगडावर पोहोचले आणि बहिर्जी नायकांनी या ठिकाणी एक युक्ती आखली होती की कात्रजच्या घाटात गायनी बैलांच्या शिंगांना मशाली बांधून त्यांना घाटातून पळवलं की जेणेकरून शाहिस्तेच्या फौजेला वाटावं की महाराज त्या रोडने जाते. याच ठिकाणी ही म्हण प्रचलित झाली की कात्रजचा घाट दाखवणे, म्हणजे हे छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी शाहिस्त्याला कात्रजचा घाट दाखवला होता.
तर मित्रांनो, लाल महालातील हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? पुण्यात आल्यानंतर या लाल महलला नक्की भेट द्या आणि हो, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढील वेळेस नवीन किल्ला, नवीन माहिती. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.